Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण पोलिसांचा मटका जुगार अड्ड्यावर छापा, मुद्देमालासह तिघांवर गुन्हे दाखल. कुत्तरबारी हुंड्यामुख शिवारात सुरू होता जुगार अड्डा. कळवण तालुक्यातील मडगाव बुद्रुक कुत्तरबारी हुंड्यामोहक शिवारात डोंगर पायथ्याशी झाडाझुडपाच्या आडोशाला मोकळ्या जागेत खेळल्या जाणाऱ्या मटका जुगार अवैध धंद्यावर छापे टाकून तिघांवर पोलिसांनी कारवाई केली. त्यांच्याकडून मोटरसायकलींसह मटका जुगार अड्ड्याचे साहित्य आदींसह रोख रक्कम हस्तगत करण्यात आली. संशयित सुरेश पुंडलिक बर्डे, वय चाळीस, राहणार मडगाव बुद्रुक, तालुका कळवण, मालक छोटू उर्फ अण्णा केरू पगारे, दिनेश छोटू उर्फ अण्णा पगारे, राहणार ठेंगोडा सटाणा यांच्यावर कळवण पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदविण्यात आलाय. कळवण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंबेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस शिपाई अनिल बहिरम, पोलीस हवालदार पुंडलिक डंबाडे बत्तीशे यांनी संयुक्तपणे छापा टाकून कारवाई केली. मडगाव बुद्रुक कुत्तरबारी हुंड्यामोहक शिवारात डोंगराच्या पायथ्याशी गेल्या अनेक वर्षापासून राजरोस मटका जुगार चालू होता. या कारवाईमुळे परिसरातून कळवण पोलिसांचे कौतुक केले जात आहे. तसेच या परिसरात अवैध गावठी दारू विक्री राजरोस सुरू आहे. यामुळे येथे नेहमी भांडणे होतात. याचा नागरिकांना व महिलांना त्रास सहन करावा लागत आहे. अवैध दारू विक्री कायमस्वरूपी बंद करण्यात यावी अशी मागणी येथील आदिवासी महिलांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल.